आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाथमध्ये शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या वतीनं महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीच्या खेळाचा नृत्याचा मनमुराद आनंद लुटलाय शिवसेनेच्या वतीनं दरवर्षी श्रावण महिन्यात मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत याच अनुषंगाने मंगळवारी अंबरनाथच्या रोटरी क्लब सभागृहात मंगळागौर झाला या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ नृत्य सादर केली तर लावणी आणि अन्य गाण्यांवरही महिला आणि मुलींनी ठेका धरला या कार्यक्रमाला आमदार डॉ बालाजी केनेकर शिवसेनेचे माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी माजी नगरसेवक रवी करंजुले शिवसेना उपनेत्या विजया पोटे महिला आघाडीच्या जिल्हा संघटक छाया वाघमारे उपजिल्हा संघटक मीना वाळेकर शहर संघटक मारुती पवार विधानसभा संघटक सुवर्णा साळुंके यांसह सुषमा रसाळ माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे माजी नगरसेविका ज्योत्ना भोईर शशिकला दोरुगडे मंगला घोणे यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या उपस्थित होत्या तर अंबरनाथ शहरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला हजेरी लावली होती आज अंबरनाथ महिला आघाडीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी अंबरनाथमध्ये महिलांचा आणि मुलींसाठी मंगळागौरीचा हा सण म्हणा हा उत्सव म्हणा किंवा मंगळागौरी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि अंबरनाथमधील सर्व जे मंडळं असतील विभागातील सर्व महिलांनी आप परीने भाग घेऊन एक आपल्या कलागुणाला वाव देण्यासाठी या ठिकाणी एक स्टेज मिळवून देण्याचं काम आमच्या म महिला आघाडीच्या सर्व महिला मालतीताई पवार विद्याताई बनसुडेताई सर्वच या ठिकाणी या आग म महिला आघाडीने आजचा हा कार्यक्रम खरंतर महिलांच्या अंगी असलेले कला कलागुण जोपासण्यासाठी त्यांना स्टेज देण्यासाठी हा कार्यक्रम खरोखरच आयोजित केलेला असता आयोजकांचं मी खूप खूप कौतुक करते महाराष्ट्राची संस्कृती आहे जोपासण्याचं काम या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून ह्या माध्यमातून होत असतं आणि हे जपण्याचं काम आपले आमदार आदरणीय बालाजी किंनीकर साहेब आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी मालतीताई पवार असो वाळेकरताई असो किंवा सुवर्णा साळुंगे असो सुषमा रसाळ असो या सगळ्या ज्या पदाधिकारी आहेत त्या नेहमीप्रमाणे हा कार्यक्रम सादर करत अस म्हणजे कार्यक्रमाला नेहमी आयोजित करत असतात त्यांचंही खूप खूप इथं मी कौतुक करते दरवर्षीप्रमाणे यंदाही आमचा मंगळागौर्याचा कार्यक्रम आदरणीय आमदार आमचे बालाजी किन्नीकर यांच्या त नेतृत्वाखाली आम्ही हा जो कार्यक्रम साजरा करतो त्याला आम्ही असं म्हणजे स्थानिक महिलांना आम्हाला प्रोत्साहन द्यायचं असतं स्टेज मिळावा या हेतूने आम्ही कार्यक्रम करतो आणि तसेच आमचे आमदार आमच्याशी पाया कायम या कार्यक्रमाला सपोर्ट करत असतात संपूर्ण महिला आघाडी ही आम्हाला कायम स्वरूपी सपोर्ट करतात सातत्य ठेवणं ही फार गरज आहे आणि अंबरनाथ शहराला एक वेगळी ओळख आहे आपण जर बघितलं तर अंबरनाथ शहर आहे खासदार श्रीकांतजी दे शिंदेसाहेबांनी शे, शे, म्हणजे एक वेगळी संस्कृती अंबरनाथ शहराला घालून दिलेली आणि त्याचाच पाया जर ही मंगळागौर जर आपण बोलू श्रावण महिना आला की मंगळागौर सादरीकरण होतं आणि सातत्याने फक्त एकच वर्ष नाही तर सातत्याने आमदार बालाजी किनीकर आहेत ते सातत्याने ते हे दरवर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम सातत्याने होत असतो आणि महिला आघाडीला एक व्यासपीठ मिळवून दिलं जातं ह्या ज्या जा सगळ्यांनी ज्या ग्रुप आहेत जवळजवळ वीस ग्रुपनी भाग घेतलेला आहे आणि सर्व महिला आघाडीच्या त्या कार्यकर्त्या आहेत आणि सादरीकरण त्यांनीच केलेलं आहे त्याच्यामुळे महिला आघाडीला पण एक वेगळा आनंद उपभोगण्याचा हा एक व्यासपीठ आहे आणि धन्यवाद देईल मी आमदार बालाजी किनेकरांना की, की ते दरवर्षी हा मंगळागौरी कार्यक्रमाचं आयोजन करून देतात आपल्या लोकांची आपली वाहिनी कार्यक्रमा न्यूज मराठी आपल्या न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो